अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नयन आहे. मी इयत्ता दुसरीत शिकत आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई होते. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठी साम्राज्याचे संस्थापक व आदर्श राजा होते. शिवाजी राजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी मावळ्यांच्या साथीने अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब यांसारख्या बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. अखेर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.